यंगस्टार्स ट्रस्ट अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आयोजित भव्य दिव्य सुमधुर आवाजाने रसिकांची मने मोहित करणारी जागतिक संगीत दिनानिमित्त अनोखी मराठी गीतगायन स्पर्धा कुठलेही वाद्य न वापरता सुमधुर आवाजांच्या गोडव्याने संपन्न झाली.
दिनांक 23 जून रोजी यंगस्टार ट्रस्ट समन्वयक आजीव पाटील यांच्या समन्वयातून दोन गटात विभागलेल्या भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हृदयाच्या स्पंदनातून निघालेल्या सुमधुर कोमल आवाजाने सुमारे 98 स्पर्धकांनी प्रतिसाद दिला. यावेळी स्पर्धकांनी प्रेक्षकांची आणि परीक्षकांची मने जिंकून घेतली. परीक्षक म्हणून शीतल प्रशांत सुवर्णा यांनी काम पाहिले. महापौर प्रवीणाताई ठाकूर यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ माजी प्रथम महिला बालकल्याण समिती माजी सभापती नगरसेविका माया चौधरी, माजी नगरसेविका सुरेखा कुरकुरे, माजी नगरसेविका रीटा सुरैया, परीक्षक श्रीमती शीतल प्रशांत सुवर्णा यांच्या हस्ते संपन्न झाला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पोक्षे, मुग्धा लेले, भूषण चुरी, तानाजी पाटील, जान्हवी ठक्कर यांनी सहकार्य केले. खुला गट प्रथम पारितोषिक तेजल घोडके, द्वितीय पारितोषिक मनस्वी मिस्री, तृतीय पारितोषिक आर्यन जामसुतकर, तसेच उत्तेजनार्थ बक्षीस गजानन वेलिंग, मानसी देशपांडे, चारुता पांगारकर, दुर्वेश निगुडकर यांनी पटकावले असून लहान गटात प्रथम पारितोषिक श्रावस्ती रुके, द्वितीय पारितोषिक मनवा राऊत, तृतीय पारितोषिक अथर्व गोलतकर याने तर उत्तेजनार्थ बक्षीस मायरा रणदिवे, वैभवी राणे यांनी पटकावले आहे.
इन्स्ट्रुमेंट तुम्ही 93 लोकांनी ना वंशे भाग घेतला.
हो, 93.
मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली, एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि एक या छोट्या मुलीने. अतिशय सुंदर, म्हणजे विदाऊट म्युझिक सूर पकडून ठेवणं हे खरोखर खूप कठीण असते. आमच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत सर्व.
अरे बापरे, हे माहित नव्हतं.
आणि पोंक्षेने सांगितल्याप्रमाणे यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. विविध आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या, म्हणजे आम्ही जी काही यंगस्टारच्या माध्यमातून स्पर्धा घेतो किंवा उद्योगपर मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो, त्याच्यामध्ये अजून काहीतरी ॲड करावं असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण येऊ शकते की तुम्ही यंगस्टारच्या माध्यमातून हे पण आयोजित करा, तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो. वर्षभरात विविध उपक्रम आणि कोंगशे यांना म्हणजे मी तर ईश्वराला प्रार्थना करेन की यांना दीर्घायुषी करा, कारण तालुकाभरच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी ते सगळ्या महिलांना एकत्रित करून म्हणजे ह्या स्पर्धांमध्ये काहीतरी आणण्याचा आम्हालाही आनंद मिळतो.
नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र मिठबावकर, विरार रुग्णालय. यंगस्टार तर्फे ही आयोजित केलेली अनोखी स्पर्धा विनावाद्य फार उत्तमरित्या पार पडली आणि आता याचा अनुभव म्हणजे चांगले चांगले सूर असणारे गायक आज इथे उपस्थित होते आणि बरीच स्पर्धा यशस्वी झाली आणि फार बरं वाटलं की सध्या सहभाग घेऊन. धन्यवाद.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, NTV news Marathi, Palghar.